पशुवैद्यकीय रोगनिदान प्रयोगशाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी डॉक्टर Sanjay Kashinath Kumkar आपले स्वागत करीत आहे. आपण आतापर्यंत जनावरांच्या रक्ताचे घटक या काय आहेत आणि रक्ताचं कार्य काय आहे याचा अभ्यास केला. तर जे जनावर रक्तामधले जे घटक आहेत, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, प्लेटलेट्स आणि प्लाझ्मा, याचे हे जे प्रमुख घटक आहेत, तर याचं कार्य काय आहे प्रत्येक घटकाचं, या दृष्टीने आपण थोडासा अभ्यास करायला सुरुवात करू. पहिल्यांदा आपण घेऊ तांबड्या पेशी. तांबड्या पेशी ह्या जनावरांच्या रक्तामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. त्याचं प्रमाण जवळजवळ 7 ते 8 लक्ष प्रत्येक मायक्रोलिटरमध्ये त्याचं प्रमाण असतं. आणि ह्या पांढऱ्या पेशींचं जे कार्य असतं, या पांढऱ्या पेशींमध्ये जे हिमोग्लोबिन असतं, तर याचं कार्य फुफ्फुसामधून ऑक्सिजन हे शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत घेऊन जायचं आणि त्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करायचा आणि त्या पेशींमध्ये ती जे त्यांचं चयापचय, ज्याला मेटाबॉलिझम म्हणतो आपण, ते मेटाबॉलिझम झाल्यानंतर जो कार्बन डायऑक्साईड तयार होतो तो कार्बन डायऑक्साईड पुन्हा तिथून घेऊन फुफ्फुसापर्यंत आणायचं आणि उश्वासा वाटे म्हणजे श्वासावाटे ऑक्सिजन आणि उश्वासावाटे कार्बन डायऑक्साईड पुन्हा शरीरातून बाहेर सोडला जातो. याचं महत्व, तांबड्या पेशींचं महत्व हे नॉर्मल बिहेवियर जे जनावराचं असतं त्यासाठी फार महत्वाचं असतं. दुसरी गोष्ट, जे शर्यतीचे बैल असतात, म्हणजे जे गाड्याचे बैल आपण म्हणतो, जे पळतात वेगाने, तर ह्यांना पळण्यासाठी ह्या तांबड्या पेशींचं प्रमाण जास्त प्रमाणात लागतं. कारण काय आहे, त्याच्यामध्ये असतं हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन हे त्या फुफ्फुसातल्या ऑक्सिजन घेऊन हे प्रत्येक पेशीपर्यंत पुरवलं जातं आणि जर ते ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडला तर नॅचरली तो बैल घाटामध्ये दमतो किंवा मध्येच त्याचा वेग कमी होतो, अशा गोष्टी घडतात. त्यामुळे शर्यतीच्या बैलांसाठी हिमोग्लोबिन हे फार महत्वाचं असतं. आता हे हिमोग्लोबिन कुठल्या कुठल्या आजारांमध्ये कमी होतं, तर मुख्यत्वे करून जंत जर जनावरांच्या पोटामध्ये असतील तर हे जंत आतड्यांमध्ये राहून रक्त पितात आणि नॅचरली रक्त पिल्यानंतर त्यातल्या तांबड्या पेशी आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतं. दुसरी गोष्ट, प्रोटोझोअल डिसिजेस म्हणजे जसे थायलेरिया, बबेसिया, ॲनाप्लाझ्मा यासारखे जर रोग झाले तर हे जे जंतू असतात हे त्या तांबड्या पेशींमध्ये वाढतात आणि एकाचे 2, दोनाचे 4, चाराचे 8 असं त्याचं मल्टिप्लिकेशन होत राहतं. आणि एक स्टेज अशी येते की ती तांबडी पेशी फुटते आणि ती नष्ट होते. आणि मग हळूहळू एवढा ज्या प्रमाणामध्ये रोग वाढेल त्या प्रमाणामध्ये त्या जनावराचं रक्त तांबड्या पेशी कमी होतात. मग आपण म्हणतो थायलेरिया झाला, रक्त पातळ झालं, हिमोग्लोबिन कमी होतं, जनावर धापा टाकायला लागतं, अस्वस्थ होतं. तर हे प्रोटोझोअल डिसिजेसमध्ये ह्या गोष्टी घडत असतात. आता हिमोग्लोबिन किंवा ह्या ज्या तांबड्या पेशींचं प्रमाण वाढवण्यासाठी काय करायला लागतं, तर याच्यासाठी गरजेचं आहे की रेग्युलर दर 3 महिन्यांनी जंताचं औषध द्या आणि लोहयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात आहारामधून द्या, कारण हे हिमोग्लोबिन हे लोहापासून बनतं. तर फेरस च्या काही गोळ्या येतात किंवा काही आता रेडीमेड आपल्याकडे काही गोळ्या पण मिळतात रक्तवाढीच्या, तर ते त्या पद्धतीने चालू करावे लागते. तर ही झाली आज तांबड्या पेशींची माहिती. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे शरीराचं प्रतिकार ज्या पेशी करतात रोगापासून प्रतिकार, त्या पांढऱ्या पेशींची आपण माहिती घेऊ. तत्पूर्वी माझे मागचे जे व्हिडिओ असतील ते जर पाहायचे असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण तांबड्या पेशींची माहिती घेऊन आज मी आपली रजा घेतो. धन्यवाद.